lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज जाणून घेणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे सखी जी असते ती बाहेर बाबांना भेटायला आलेली असते. खरं तर कान्हा पण तिकडे उभा असतो, पण तो फोनवर बोलत असतो. इतक्यातच त्यांची चुकामुक होते आणि कान्हाला काही मात्र दिसतच नाही की सखी जी आहे ती बाहेर आलेली आहे म्हणून. तेव्हा सखी ही बाहेर येते आणि त्यासोबतच बाबांना आवाज घालते. इकडे कान्हाला मात्र दिसत नाही की सखी ही बाहेर आली आहे आणि तो तसाच आतमध्ये निघून जातो. सखी इकडे बाबांना आवाज घालते आणि त्यासोबतच बाबा तिच्याकडे वळून बघतात. त्यासोबतच सखी ही त्यांना पाहून खुश होते. त्यांना म्हणते की तुम्हीच बाबा आहात का म्हणून. तेव्हा लगेचच ते हो म्हणून असं उत्तर देतात. इकडे कान्हा हा सखीला न बघताच आतमध्ये निघून गेलेला असतो. जेव्हा ते आतमध्ये निघून जातो तेव्हा खरं तर आता तो आतमध्ये येऊन खरं तर सखीलाच विचारत असतो, पण तिचा जे छोटा काका असतो तो तर तिला पण शोधत असतो. तेव्हा सखीला तो म्हणतो की सखी बाहेर नाही गेली ना? तेव्हा त्यासोबतच ती म्हणते की नाही, ती नाही बाहेर गेली. तर इथे आता सरकार येतात आणि म्हणतात की कुठल्या गोष्टीवरती एवढी चर्चा चालू आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर सरकारला कळतं की सखी जी आहे ती घरामध्ये नाही आहे म्हणून. तेव्हा सरकारला ही गोष्ट कळल्याक्षणी सरकार जे असतात त्यांचा मनस्ताप वाढतो. त्यासोबतच इकडे सरकार हे सगळ्यांना विचारतात की सखी ही गेली तर गेली कुठे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर आता सरकारला सगळ्यांना विचारायचं असतं की नेमकं सखी ही कुठे गायब झाली आहे म्हणून. इकडे खरं तर जे बाबा असतात ते तर मात्र सखीला म्हणत असतात की मी आतमध्ये येऊ शकत नाही, पण मात्र तू माझ्यासाठी बाहेर आलीस या गोष्टीसाठी मी खूप जास्त खुश आहे. मी तुझा स्वयंवर पाहिला आणि तू स्वयंवरामध्ये अगदी योग्य असा मुलगा जो आहे तो निवडला आहेस, कान्हासारखा मुलगा निवडलास, हे गोष्ट पाहून मी पण खूपच जास्त प्रसन्न झालो आहे. तेव्हा इकडे सखी ही बाबांना सांगते की हो, कान्हा हा खरंच मनाने श्रीमंत असलेला मुलगा आहे आणि त्यासोबतच तो खूपच जास्त चांगला आहे, माझी काळजीसुद्धा घेतो. असं म्हणून बाबा जे आहे ते सखीच्या हातामध्ये एक प्रसाद देतात. तो प्रसाद पाहून आता ते त्यांना खायला सांगतात, कारण तो देवाचा प्रसाद असतो. तेव्हा इकडे सखी जी असते ते आता तो प्रसाद जो आहे तो इकडून पाहत असते. तितक्यातच ती खायला जाते. तिला आठवतं की जो प्रसाद आहे तो तर मी खाऊ नाही शकत, कारण आज हा माझा उपवास आहे आणि उपवासाच्या दिवशी प्रसाद खाऊ नाही शकत ना. तेव्हा बाबा म्हणतात की अगं अजिबातच काळजी करू नकोस, हा देवाचा प्रसाद आहे, तो उपवासासाठी चालतो, म्हणून प्रसादाला नाही म्हणू नये. असं म्हणून बाबा जे आहेत ते खरं तर सखीला सांगत होतात. सखीला तर माहीत नसतं की बाबाच्या रूपात हा विकी असतो.
इकडे कान्हा घरभर सखीला शोधत असतो. सखी काय मात्र त्याला सापडतच नाही. इकडे खरं तर विकीने पूर्णपणे प्लॅन बनवलेला असतो की जशी ही सखी जी आहे प्रसाद खाईल तिला चक्कर येईल, जशी तिला चक्कर येईल तसं लगेचच मी तिचं अपहरण करेल आणि हिला इकडून घेऊन जाईल, असं म्हणून त्याचं ठरलेलं असतं. इकडे कान्हा हा सखीला कॉल करत असतो, पण सखीचा जो फोन असतो तो खरं तर आता घरातच राहिलेला असतो. तिने फोनसुद्धा तिच्यासोबत हा ठेवलेला नसतो. इकडे सखी ही बाबाशी बोलत बोलत प्रसाद खात असते. इतक्यातच जशी ती प्रसाद खाते तशी तुला थोडी थोडीशी गुंगी यायला लागते. तिला कळतच नाही की तिला काय होतंय म्हणून. तिला गरगरायला होतं. त्यासोबतच बाबा तिच्याशी काय बोलतायत हे पण तिला धडसं काही नीट सापडत नाही, कारण की तिने तो प्रसाद खाल्लेला असतो. त्या प्रसादाचं नेमकं काहीतरी असतं हे मात्र तिला सापडतं. इकडे सखीचा फोन हा घरीच राहिलाय या काळजीने कान्हा जो आहे तो टेन्शनमध्ये आलेला असतो. कान्हाला कळतच नाही की आता करावं तरी काय करावं. सखी मॅडमनी फोन पण हा जो आहे तो घरातच ठेवलाय. इकडे सखी जी आहे ती आता बेशुद्ध पडलेली असते. विक्की त्याच गोष्टीचा फायदा उचलतो आणि लगेचच विक्की हा जो आहे तो सखीला त्याच्या गाडीमध्ये ठेवून देतो, कारण की सखी हिला आता चक्कर यायला लागलेली असते. तो प्रसाद खाल्ल्यामुळे तिला खरं तर गरगरत असतं. तेव्हा हा जो विक्की असतो तो खुश झालेला असतो, कारण त्याला हवं तसं त्याच्या मनासारखं घडलेलं असतं. तिला चक्कर आल्यामुळे तिला पण काही नीटसं सुधरत नसतं, तिला पण खूपच कसं तरी होत असतं. आता विक्कीचा जो प्लॅनचा वन पार्ट जो आहे तो पूर्ण झालेला असतो. तो आता फक्त वाट पाहत असतो की कसं आणि कधी मी सखीला आता इथून घेऊन जाऊ म्हणून. तेव्हा इकडे खरं तर जो विक्की आहे तो तिला गाडीमध्ये टाकतो. तेव्हा तिला कसं तरी होत असतं. तिला तर काहीच कळत नाही की नेमकं तिच्यासोबत काय घडतंय ते. पण इकडे खरं तर आता विक्की हा कान्हाला पाहतो, कारण कान्हा जो आहे तो आता बाहेर येणारा तो दिसलेला असतो. इथे सखी खरं तर आता जात नसते, पण की हा तिला जबरदस्ती तिच्या गाडीमध्ये पाठवतो. इतक्यातच जसं तो तिला गाडीमध्ये घालतो तशीच किरणची जी गाडी आहे ती येते आणि त्यासोबतच किरणला तर मात्र दिसतच नाही की नेमकं काय घडतंय ते. किरण हा तसाच आतमध्ये निघून जातो. इथे दुसरीकडे सखी जी असते ती आता बेशुद्ध होऊन गाडीमध्ये पडलेली असते. कोणालाही माहिती नसतं की सखी जी आहे ती आता नेमकं कुठे गेली आहे म्हणून. इथे सगळेजण हे तर मात्र सखीला शोधत असतात, कारण सखी ही काय सापडत नसते. कान्हा हा प्रचंड टेन्शनमध्ये येतो. त्याला असं वाटतं की सखी ही गेली तरी कुठे गेली म्हणून. तो त्याच्या काकांना पण विचारतो, पण काकांना पण ती काही सापडत नाही.
सखीच्या टेन्शनमध्ये आता सगळेजण हे घाबरलेले असतात. त्यांना असं वाटतं की सखी आता इथेच कुठेतरी गेली असेल, येईल ती, असं म्हणून त्यांना वाटत असतं. इकडे खरं तर पुरुषोत्तमला आता तिचा छोटा काका थांबवतो आणि विचारतो सखी कुठे गेली म्हणून. तेव्हा खरं तर तो खोटं बोलतो, मला काय माहिती असणार आहे सखी कुठे आहे म्हणून, मी थोडी ना 24 तास तिच्यावरती लक्ष ठेवतो, असं म्हणून कान्हा जो आहे तो आता बाहेर शोधत शोधत सखीला आलेला असतो. इकडे सखीला तो बाहेर शोधत शोधत येतो, पण तरीसुद्धा सखी जी आहे ती आता त्याला सापडत नाही. सखीच्या टेन्शनमध्ये कान्हा आता फुल टेन्शन घेतो, कारण की तिला कुठे शोधायचं हे त्याला सुधरतच नाही. इतक्यातच तो जेव्हा बाहेर येतो, विकी जो आहे तो त्याच्या गाडीमध्ये जाऊन बसून घेतो. त्याला असं वाटतं जर कान्हाने मला बघितलं तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल. पण इकडे कान्हा जो आहे तो जसा बाहेर येतो तो गाडी पाहतो, पण अजिबातच तो ती गाडी पाहता क्षणी काहीच रिॲक्ट करत नाही, कारण त्या गाडीमध्ये मात्र त्याला सखी जी आहे ती दिसतच नाही. जर त्याला सखी दिसली असती तर मात्र तो खरंच त्या गाडीच्या आसपास तरी गेला असता. पण कान्हाला काही केल्यास ती गाडी जी आहे ती खरं तर त्याला असं वाटतं की फक्त ड्रायव्हर बसलाय आणि आतमध्ये कोणीच नाही आहे असं म्हणून तिकडे कान्हा जो आहे तो खरं तर गप्पच बसलेला असतो. इथे विकी जो असतो तो आता त्याच्या बाजूनेच खरं तर जी गाडी आहे कान्हाच्या बाजूनेच घेऊन जातो. कान्हाला जरासुद्धा भासवत नाही की त्या गाडीमध्ये खरं तर सखी आहे म्हणून. त्याला अजिबातच कळतच नाही की सखी त्या गाडीमध्येच आहे म्हणून. तर इकडे खरं तर आता विकी जो आहे त्याला टेन्शन येतं की जशी मी गाडी घेऊन जातोय, जर खरं तर ह्यानी बघितलं तर मात्र खूपच मोठा प्रॉब्लेम क्रिएट होईल. म्हणूनच इकडे तो हॉर्न वाजवतो, तर कान्हा जो आहे तो आता त्याला जायला समोरून रस्ता देतो. कान्हाच हा विकीची वाट जी आहे ती मोकळी करून देतो. खरं तर आता इकडे विकीला खूपच जास्त आनंद झालेला असतो, कारण फायनली आता त्याचे प्लॅन जो आहे तो सक्सेसफुल व्हायला येतो. इकडे खरं तर कान्हानेच आता विकीला त्याची जी वाट आहे ती मोकळी करून दिलेली असते. खरं तर ॲम्ब्युलन्सच असल्यामुळे कान्हाला वाटतं की इमर्जन्सी असेल म्हणूनच तो जातोय म्हणून. इकडे खरं तर आता त्याला माहितीच नसतं की त्या गाडीमध्ये नेमकं सखी मॅडम असते त्याची. इथे कान्हाला आता भरपूर टेन्शन आलेलं असतं. तो विचार करतो की आता मी काय करू जेणेकरून मला सखी मॅडम या सापडतील असं म्हणून त्याला आता टेन्शन आलेलं असतं. इकडे खरं तर आता विकी जो आहे तो खुश असतो. त्याला असं वाटतं की वा कान्हा, तूच माझी वाट मोकळी करून दिलीस, एवढं मात्र लक्षात ठेव असं.
कान्हाबद्दल तो बोलत असतो. इकडे त्याला प्रचंड आनंद झालेला असतो, कारण की त्याची वाट ही त्यांनी मोकळी करून दिलेली असते आणि त्यासोबतच आता फायनली सखीसुद्धा त्याच्याच तावडीत असते. त्याला खरं तर आता तिला खूपच लांब घेऊन जायचं असतं, ते पण तो ऑन रोड जात असतो. इकडे खरं तर तो जात असतो तेव्हा त्याला मजा येत असते, कारण की सखी पण ही आता बेशुद्ध असते, त्यासोबतच कान्हानेच वाट मोकळी करून दिलेली असते. इकडे घरामध्ये सगळेजण आता टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण की गुरुजी हे आता मुलीला बोलवत असतात, पण मात्र मुलगीच ही घरामध्ये नसते. ह्या गोष्टीचं आता सगळेजण टेन्शन घेत असतात. इथे सगळेजण टेन्शनमध्ये येतात जेव्हा सगळ्यांना कळतं आणि त्याचबरोबर सरकारला सुद्धा कळतं की सखी जी आहे ती आता गायब आहे म्हणून. सखी ही नाही आहे ह्या गोष्टीचा आता कान्हा सगळ्यांसमोर उलगडा करतो. दाभाडे मावशी त्यासोबतच सगळेजण चाळीतले आणि सरकार शॉक होऊन जातात की सखी जी आहे ती अजून कशी सापडली नाही आहे म्हणून. सरकार ही सगळ्यांवर चिडते, सगळ्यांना म्हणते की सरकारची मुलगी ही अशी कशी काय गायब होऊ शकते, त्यासोबतच अशी भर मांडवातून तिला कोण घेऊन जाऊ शकतं, ते पण तुम्ही शोधू शकत नाही का, कुठल्या गोष्टीचा पगार घेता तुम्ही लोकं, असं म्हणून सगळ्यांना ओरडत असते. कान्हा म्हणतो की खरं तर मी सखी मॅडमला सगळीकडे शोधून आलो आहे, पण सखी मॅडम ह्या मात्र मला कुठेच सापडत नाही आहे. मला कळत नाही आहे की त्यांना आता कुठं शोधावं म्हणून. खरं तर ते कुठे आहेत या गोष्टीचं मला पण उलगडा लागत नाही आहे. आपल्याला लवकरात लवकर काहीही करून सखी मॅडमला शोधावंच लागेल. इकडे सखी जी गाडीमध्ये बसलेली असते खरं तर तिला आता जाग येऊ लागते. त्यासोबतच इकडे सखीला असं वाटतं की मी कुठे आहे म्हणून. त्यासोबतच इकडे खरं तर विक्की जो आहे तो म्हणतो की तू माझ्या तावडीत आहेस, खरं तर मी तुझं अपहरण केलं आहे असं म्हणून तो सखीला सांगत असतो. सखीला जसं कळतं की ती विक्कीसोबत आहे तेव्हा लगेचच इकडे सखी म्हणते की मी इकडे कशी काय आले आणि त्यासोबतच तुझ्या गाडीमध्ये मी कशी काय आणि तू कुठे घेऊन चाललायस मला. या गोष्टीबद्दल आता सखी ही सगळं विकीला विचारत असते, पण विकी काय तिला धड उत्तर देत नाही. विकी तिला म्हणतो की खरं तर मी काय करतोय हे तुला कळणार पण नाही, खरं तर मी तुला तुझं अपहरण करून घेऊन चाललो आहे, कारण हा बाबा दुसरा कोणीही नसून मी स्वतः आहे. या गोष्टीचा आता सखीला जे काय आहे ते खरं खरं कळून जातं. सखीला आता भीती वाटू लागते. ती विकीला बोलत असते की गाडी थांबव, मला उतरू दे असं म्हणून ती सांगत असते. सखीला कळतच नाही की तो बाबा हा विकीच असतो. ही गोष्ट तिला क्लिक पण झालेली नसते. खरं तर त्यांनी दिलेल्या त्या प्रसादामध्येच औषध असतं बेशुद्धीचं, हे तिला नंतर कळतं. खरं तर आता सखी शॉक झालेली असते.
करायचं काय नाही हे तिला अजिबातच कळत नाही, कारण की विकीमुळे आता तिला खूपच जास्त मनस्ताप झालेला असतो. इथे खरं तर विकी हा म्हणतो तिला की जोरजोरात वरड, कारण मला अजिबातच काहीच फरक पडणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माझ्यासोबतच घेऊन जाणार आहे, एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून सखीला तो सांगत असतो. पण सखी आता त्याचं काहीच ऐकत नाही. सखी जी आहे ती जोरजोरात ओरडत असते आणि त्यासोबतच ती सगळ्यांना म्हणत असते की थांबवा, मला वाचवा, हा माणूस मला कुठेतरी घेऊन चाललाय. ह्या सगळ्या गोष्टी मात्र सखी जी आहे ती आता सगळ्यांसमोर बोलत असते. इकडे सखीला कळतच नाही की नेमकं विकी हा असा का करतोय म्हणून. तेव्हा सखी त्याला थांब थांब म्हणते, पण तो थांबत नाही. तर विकी हा तिला म्हणतो की खरं तर मी मुद्दामनच नाही थांबत आहे, कारण की जेव्हा स्वयंवर होतं तेव्हा तू माझ्या बदलेत त्या फालतू कान्हाला निवडलंस आणि ह्या गोष्टीचा राग आम्ही अजिबातच विसरू शकत नाही, एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून खरं तर तो सखीला सांगत असतो. इकडे घरामध्ये सरकार मात्र टेन्शनमध्ये आलेले असतात की सखी ही गेली तर कुठे गेली, पण कोणालाच माहिती नसतं की सखी जी आहे तिचं अपहरण झालं आहे आणि तिला खूपच जास्त मनस्ताप होतो आहे, कारण विकीने हे तिचं अपहरण केलं आहे म्हणून. तेव्हा इकडे सरकार ही मात्र सगळ्यांना म्हणत असते की तुम्ही खरंच फुकटचे पगार घेता. मेन म्हणजे ती परशुरामला बोलत असते, मी तुला फुकटचा पगार देते का, तुला कळत नाही का की नेमकं काय कसं करायचं ते, आणि तुम्ही सगळे कुठे असतं तुमचं लक्ष, फक्त तुम्ही फक्त मिरवायला मात्र पुढे असता, असं मात्र सगळ्यांना जे सरकार असते ती बोलत असते. खरं तर सरकारांना आता खूपच जास्त त्रास झालेला असतो, कारण सखी ही आता घरामध्ये सापडत नाही म्हणून त्यांना टेन्शन आलेलं असतं. इकडे सगळ्या गोष्टी ह्या परशुरामवरती सरकार उलटतात. तेव्हाच परशुराम हा मात्र सगळ्यांसमोर म्हणतो की काय माहिती की सखी जी आहे ती गायबच झाली आहे म्हणून, कुणास ठाऊक सखी जी आहे ती स्वतः पण घरातून पळून गेली असेल तर. तेव्हा इकडे खरं तर कान्हाला धक्का बसतो. कान्हा बोलतो की असं काही होऊ शकत नाही, कारण की सखी मॅडम ह्या अजिबातच असं काही करू शकत नाही, असं म्हणून खरं तर कान्हा हा सरकारला बोलत असतो. सरकार समोर सगळ्या गोष्टी सांगत असतो. तेव्हा इकडे परशुराम त्याला म्हणतो की हे बघ मित्रा, तुझं जरी लग्न ठरणार असलं आणि घराचं घर जावई तरी होणार असलंस तरीसुद्धा मी सखीला तुझ्यापेक्षा जास्तच ओळखतो, एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून खरं तर परशुराम हा कान्हाला सांगत असतो. कान्हा म्हणतो की हे शक्यच नाही, कारण मी सखी मॅडमच्या डोळ्यामध्ये आनंद जो आहे तो माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिला आहे आणि खरं तर मला वाटतच नाही की सखी मॅडमचं हे असं कोणी ते करू शकतं, कारण की सखी मॅडमच्या मनामध्ये हा अजिबातच विचार येणार नाही पळून जायचा, कारण त्यांनी त्यांच्या डोळ्यामध्ये स्वप्न बघितलं आहे ते पण लग्न व्हायचं आणि हे मी स्वतः बघितलं आहे. तेव्हा इकडे सरकारला कळतच नाही. सरकार म्हणते की सखीला कॉल लावा, तेव्हा कान्हा म्हणतो की काय फायदाच होणार नाही की त्या गोष्टीचा, कारण मी कंटिन्युअसली त्यांना कॉल लावतोय आणि जेव्हा नंतर बघितलं तेव्हा त्यांचा फोन जो आहे तो ते त्यांच्याच खोलीमध्ये विसरून गेलेले आहेत. इकडे खरं तर आता उर्मिला जी आहे ती चढवत असते, ती बोलत असते की बापरे, सरकारची मुलगी आणि अशी कशी काय भर मांडवातून निघून गेली. तेव्हा इकडे मीनाक्षी पण आता आग लावत असते, ती म्हणत असते बरं झालं ह्यांच्यासोबत असंच व्हायला हवं म्हणून. तेव्हा इकडे उर्मिलाला सरकार चिडतात. सरकारला आता अजिबातच उर्मिला जे काय बोलते ते पटत नाही. इकडे कान्हा हा सगळ्यांना क्लॅरिटी देतो की सखी मॅडम या अजिबातच असं असणार नाही, इतक्या आनंदाने त्या सगळ्या गोष्टी करणाऱ्या त्यांच्या ते स्वतःहून असं करतील ह्याच्यावरती मला विश्वासच बसत नाही आहे असं म्हणून जे सरकार असतात ते उर्मिलाचं तोंड जे आहे ते बंद ठेवतात. तिकडे कान्हा हा सगळ्यांना सांगतो, इतक्या आवडीने त्या हातावर मेहंदी काढून घेत होत्या, हळद लावून घेत होत्या, त्यांची बॅग भरत होत्या, तर माझे डोळे हे खोटं बोलूच शकत नाही. खरं तर ते या घरामध्येच नाही आहे, ह्या गोष्टीची आता मला खात्री पटली आहे. तर इकडे परशुराम हा चिडलेला असतो आणि त्याला बोलतो. तर मीनाक्षी पण बोलते, पण काय कुणास ठाऊक की ती ते सगळं नाटक करत असेल तर. तेव्हा इकडे खरं तर कान्हा सांगतो की हे सगळं नाटक हे असू शकत नाही, कारण नाटक हे असं इतकं प्रेमाने आणि मायाने कोणीच करत नाही, या गोष्टीची मला खात्री आहे असं म्हणून कान्हा जो आहे तो सगळ्यांना सांगत असतो. पण इकडे कोणालाच आता कान्हाच्या बोलण्यावरती भरोसा बसत नाही, कारण कान्हा हा खरंच बोलतोय का या गोष्टीचा आता कोणालाच उलगडा लागत नाही. तिथे कान्हा हा सगळ्यांना क्लॅरिटी देतो की सखी मॅडम अशा करू शकत नाही, त्यांचं त्यांच्या आईवरती किती जीव आहे ह्या गोष्टीबद्दल आपण सगळ्यांनाच खूपच चांगल्या बाबतीत खात्री आहे. आपण काहीही करून त्यांना लवकरात लवकर शोधायला हवं, नाहीतर परत कुठला तरी प्रॉब्लेम हा झाला तर मात्र आपल्या त्याच्याशी झेलू शकत नाही असं म्हणून खरं तर कान्हा जो आहे तो सगळ्यांना सांगत असतो. इकडे आता सरकारला पण सुचत नाही की नेमकं काय करायचं ते. तेव्हा इकडे खरं तर आता सरकार म्हणतात की आता काय करायचं हे तूच सांग. इथे बसून कान्हा जो आहे तो खरं तर म्हणत असतो की आपण सिक्युरिटी गार्डला विचारूया ना, सिक्युरिटी गार्ड हे नेमकं असतात, कदाचित त्यांनी बाहेर जाताना सखी मॅडमला पाहिलं असेल तर, असं म्हणून कान्हा जो आहे तो खरं तर एक एक आयडिया जो आहे तो देत असतो. इकडे सरकार जे आहे ते खरं तर सिक्युरिटी गार्डला आतमध्ये बोलवतात. तर लगेचच जेव्हा पाहतो की सिक्युरिटी गार्ड जे आहेत ते दोघेही आता घराच्या आतमध्येच आहेत, हे बघून त्यांना टेन्शन येतं. इकडे सखीचा काका हा त्यांना विचारतो तेव्हा लगेचच दोन्ही पण म्हणतात की आम्हाला खरं तर त्यांनी सांगितलं होतं. तर इकडे खरं तर आता त्याला बोलवलं जातं. तेव्हा इकडे सरकारला पण टेन्शन येतं की नेमकं हे लोक असे कसे काय करू शकतात, ते पण माझ्या परमिशनशिवाय. तेव्हा इकडे खरं तर आता जो काका आहे तो विचारत असतो, तेव्हा ते सांगतात की आम्हाला खरं तर माधवने आम्हाला आतमध्ये यायला लावलं होतं आणि म्हणूनच आम्ही आतमध्ये आलो, नाहीतर आम्ही आतमध्ये नव्हतो, आम्ही बाहेर होतो. इकडे खरं तर आता कान्हा जो आहे तो स्वतः जातो माधवकडे, त्याला म्हणतो की का रे तू इकडे ह्यांना आतमध्ये यायला का लावलं? तेव्हा इकडे खरं तर मीनाक्षीचा जो चेहरा असतो तो बघण्यासारखा झालेला असतो, कारण की तिला असं वाटतं जर हा काही खरं खरं बोलला तर मात्र आता आमचं काहीच खरं नाही. या गोष्टीवरती आता खरं तर आता सरकारला टेन्शन येतं. इकडे सरकारबद्दल कान्हा हा नीट विचारतो की मला खरं खरं सांग, तू ह्यांना आतमध्ये यायला का लावलंस म्हणून. तेव्हा इकडे खरं तर सरकारसमोर तो सगळ्या गोष्टी ह्या खरा खरा सांगतो की मला ह्यांनी सांगितलेलं साहेबांनी की आतमध्ये दोन्ही सिक्युरिटी गार्डला बोलवायला, म्हणूनच मी त्यांना तसं करायला सांगितलं, नाहीतर मी अजिबातच सांगितलं नसतं. तर ह्यांनी साहेबांनी म्हणून तो खरं तर त्याचा बोट जे असतो तो पुरुषोत्तमकडे करतो. तो पुरुषोत्तमकडे बोट केल्यावरती सगळेजण मात्र पुरुषोत्तमला पाहत राहतात की नेमकं ह्यांनी हे असं केलं तरी कसं केलं. तेव्हा इकडे कान्हा हा स्वतः आधी त्याच्यावरती चिडतो आणि पुरुषोत्तमकडे बोट केल्यामुळे इकडे सगळेजण शॉक होतात की हे सगळं पुरुषोत्तमनी केलं की काय म्हणून. तेव्हा इकडे मीनाक्षी ही प्रचंड घाबरलेली असते. तर इकडे सखीचे जो काका असतो तो पण चिडलेला असतो, त्यासोबतच सरकार जे असतात ते पण आता प्रचंड चिडलेले असतात. सगळेजण पुरुषोत्तमकडे पाहत असतात, त्यासोबतच पुरुषोत्तम हा आता प्रचंड घाबरलेला असतो. त्याला कळतच नाही की हे सगळं कसं काय झालं म्हणून. अचानकच हा जो डाव असतो तो त्याच्यावरच उलटलेला असतो आणि चाळीतले सगळे पण लोक जे आलेले असतात ते पाहत असतात की नेमकं सरकारच्या घरामध्ये हे घडतंय तरी काय घडतंय म्हणून. सगळे पाहुणे जे आहे ते एकत्र मिळून आता पुरुषोत्तमकडे पाहत असतात. पुरुषोत्तम हा घाबरलेला असतो आणि त्यासोबतच आता त्याला कळत नाही की नेमकं काय चालू असतं. खरं तर पुरुषोत्तमबद्दल ह्या सगळ्या गोष्टी ह्या नवीनच आता सगळ्यांसमोर उलगड्या होणार असतात, कारण पुरुषोत्तमचाच हा जो प्लॅन असतो हा सगळ्यांसमोर आलेला असतो. म्हणूनच पुरुषोत्तम हा गप्प मूग गिळून बसलेला असतो. खरं तर त्याच्यावरच सगळा डाव येणार असतो आणि आजचा भाग इकडे संपतो.